13 जुलै 1660, बाजीप्रभू देशपांडे आणि 300 बांदल वीरांचा बलिदान दिवस. स्वातंत्र्याचा शिवसूर्य सुखरूप विशाळगडी पोहोचवण्यासाठी बाजी, फुलाजी आणि 300 बांदल वीर आपल्या छातीचा कोट करून घोडखिंडीत उभे राहिले. साक्षात यमालाही थरकाप सुटावा असा पराक्रम गाजवून आपल्या पवित्र रक्ताने ती खिंड पावन केली. शरीराचे तुकडे झाले तरीही एकाही वीराने आपल्या तलवारीची मूठ सोडली नाही. हजारो प्रेरणास्थळे असतील या जगात, पण राजांसाठी कसं लढावं, देव देश धर्मासाठी कसं झुंजावं हे शिकवणारी हिंदवी स्वराज्याची गंगोत्री एकच, पावनखिंड.